आई राजा उदे उदे. मी तुळजाभवानीचं आणि येडेश्वरीचं गाणी म्हणत आहे. तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड. पाणी पेईना तळ्याला, पाणी पेईना तळ्याला, पाणी व पेईना तळ्याला, न हौद गुरुच्या मळ्याला. पाणी व पेईना तळ्याला, न हौद गुरुच्या मळ्याला. माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड. पाणी पेईना वड्याला, पाणी पेईना वड्याला, पाणी व पेईना वड्याला, न हौद गुरुच्या वाड्याला. पाणी व पेईना वड्याला, न हौद गुरुच्या वाड्याला. माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड. पाणी पेईना नदीला, पाणी पेईना नदीला, पाणी व पेईना नदीला, सोनं गुरुच्या गादीला. पाणी व पेईना नदीला, सोनं गुरुच्या गादीला. माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड. घोड आलं इशी पाशी, घोड आलं इशी पाशी, घोड व आलं इशी पाशी, वाडा भगताचा पुशी. घोड आलं इशी पाशी, वाडा भगताचा पुशी. माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोड, माझ्या येडूच व घोड.
घोड येरमाळ गावात, घोड येरमाळ गावात, घोड व येरमाळ गावात, येडा माय माझ्या काळजात. घोड व येरमाळ गावात, येडा माय माझ्या काळजात. माझ्या आंबाच व घोडन, माझ्या येडूच व घोड, माझ्या आंबाच व घोडन, माझ्या येडूच व घोड. ऐरा जाऊ देव दे.